नमस्कार, Ananyas Diaryमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज Ananyas Diaryमध्ये तुम्हाला एक वेगळा पदार्थ बघायला मिळणार आहे. तो पदार्थ अनन्याही खात नाही आणि अनन्याची आईही खात नाही. तर तो पदार्थ बनवलेला आहे अनन्याच्या बाबांच्या मित्राने, जो मित्र जालन्याचा आहे. कामासाठी तो रत्नागिरीत आलेला आहे आणि मराठवाडा स्पेशल रेसिपी तो आज आपल्याला दाखवणार आहे. चला तर मग बघूया. मॅरिनेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मी कांदा आणि खोबरं भाजायला सुरुवात केली. त्यांनी असा हाताने फोडून मस्तपैकी कांदा दिला, तो तसाच्या तसा भाजला. याला लोक काळा मसाला म्हणून सुद्धा बोलतात. या मसाल्याचं अजून एक वैशिष्ट्य, त्यांनी मला त्याच्यामध्ये तुरीची डाळ भाजायला सांगितली आणि तुरीची डाळ सुद्धा त्या मसाल्यामध्ये आम्ही वाटली.
याला खरडा म्हणतात.
हां, खरडा चिकन.
खरडा. खरडा पाहिलंय तुम्ही?
हां, खरडा चिकन कन्सेप्ट माहिती आहे.
हो.
हिरव्या मिरच्यांमधलं ना?
हो.
सुरुवातीला जो खरडा वाटलेला होता मिरचीचा, त्या खरड्यातच त्यांनी ते मटण शिजायला घातलं. अशा टम्म फुगलेल्या ज्वारीच्या भाकऱ्या मी भाजल्या. माझी आई आम्हाला लहानपणी सांगायची, आजीची भाकरी फुगली मुले हसू लागली. प्रामुख्याने याच्यामध्ये मिरचीचा खरडा, आलं, मिरची, लसूण, कोथिंबीर याचा खरडा आणि कांदा लसूण मसाला, कांदा खोबरं भाजून वाटलेला मसाला आणि या सगळ्या मसाल्यांबरोबर एक खास मसाला जो आमच्या अलकाई स्पेशल मसाला जो आमच्या अलकाईने बनवलेला आहे, त्या मसाल्याचा वापरसुद्धा आम्ही याच्यामध्ये केला.
कोथिंबीर भुरभुरवली म्हणजेच मस्तपैकी मटण तयार झालेलं आहे. मराठवाडा स्पेशल मटण तयार झालं आणि त्याच्यावरती अनन्याचा बाबा आणि अनन्याच्या बाबांच्या मित्राने मस्तपैकी ताव मारला. आणि तुम्हाला ते जे मटण आहे ते त्यांची जी स्टाईल आहे खाण्याची ती सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. तर त्यांनी कसं भाकरी एकत्र करून त्याच्यातच ते मटण टाकून खाल्लं. व्हिडिओ नक्की बघा, आवडल्यास लाईक करा.
तिखट जास्त लागलं असतं खाल्ला पण नसते मी.